पुण्यामधून पकडण्यात आलेल्या इसिसच्या दोघा दहशतवाद्यांच्या तपासामधून धक्कादायक माहिती समोर येते आहे. त्यांनी पुणे हादरवून सोडण्याचा आणि त्यासाठी केलेल्या सरावाची माहिती सुद्धा आधी समोर आली होती, पण आता त्यांनी केलेल्या एका गुन्ह्याची सुद्धा कबुली दिली आहे. नेमका हा गुन्हा काय आहे आणि या सगळ्याचं कनेक्शन दहशतवादासोबत कसं काय जोडण्यात आलंय बघूयात.
दहशतवादी कारवायांसाठी ज्वेलर्सवर दरोडा, देशविघातक कृत्यासाठी साताऱ्यात दरोडा, दुचाकी चोरताना पकडलेल्या दहशतवाद्यांची कबुली. दहशतवादी कारवायांसाठी चक्क दरोडा टाकल्याची कबुली इसिसच्या दहशतवाद्यांनी दिली आहे. या कबुलीनं आता खळबळ माजली आहे. मागच्या वर्षी अठरा जूनच्या पहाटे पुणे पोलीस गस्त घालत होते. त्यावेळी त्यांनी तिघांना बाईक चोरीच्या संशयातून हटकलं. त्यातील एक जण पसार झाला, मात्र दोघे जण पोलिसांच्या हाती लागले. या दोघांच्या अटकेनंतर त्यांना पुण्यात आसरा देणाऱ्या अब्दुल पठाणलाही बेड्या पडल्या होत्या. या दोघांना अर्थपुरवठा करणाऱ्या सीमाब काझी या इंजिनियरला रत्नागिरीमधून अटक झाली होती. दहशतवादी कारवायांनी पुणे हादरवून सोडण्यासाठी त्यांनी कोरेगाव पार्क, शनिवारवाडा आणि दगडूशेठ हलवाई मंदिर परिसराची रेकी देखील केली होती. इतकंच नव्हे तर त्यांनी घातपाताचा सरावही केल्याची धक्कादायक माहिती उघड झाली होती. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या जंगलात त्यांनी बॉम्बस्फोटाचा सराव केला. त्यासाठी त्यांनी जंगलात तंबू ठोकून मुक्काम केला. पुण्याजवळच्या पानशेत, सातारा शहराजवळच्या जंगलात आणि कोल्हापूरच्या आंबोली जंगलात त्यांनी बॉम्ब तयार करण्यापासून स्फोट घडवण्यापर्यंतचा सराव केला. काही काळ महाराष्ट्र बेळगाव सीमा भागातल्या निपाणी आणि संकेश्वरात सुद्धा काही दिवस त्यांनी मुक्काम केल्याचं बोललं जात आहे. इसिसच्या मार्गदर्शनाखाली घातपात करण्यासाठी त्यांचं लक्ष पुणे होतं. सरावाची आसपासची ठिकाणं याचं कनेक्शन आता थेट साताऱ्यातील दरोड्याशी आलंय. त्यांनी साताऱ्यात दरोडा टाकत लाखोंच्या दागिन्यांची लूट केली. ते दागिने विकून आलेला पैसा टेंडर फंडिंगमध्ये वापरला गेला. आता त्यांनी ते दागिने कुठं विकले, त्यातून त्यांच्या हाती किती पैसे लागले, त्यांचा वापर कशासाठी केला, हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रश्नांची उत्तरं मिळण्याच्या उद्देशानं पुणे एटीएस आता तपास करत आहे. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह रशीद इनामदार, Pudhari News.